मी दीपाली झांबरे, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून आपलं स्वागत करते. आम्ही आलो आहे गावाकडे. हे आमचे कांदे आहेत. यामध्ये कांदे पेरलेत. यामध्ये गवत भरपूर आलं आहे. पाठीमागं बघा. मग आता सुट्टी आहे, रविवार आहे, म्हणून आम्ही सगळेजण घरच्या घरी थोडं गवत काढायला लागलो आणि यामध्येच शेवगा पण लावायचा आहे. हा पहिला सार आहे. आता इथून सुरुवात करायची. पुढं दाट असं गवत आहे.
पिला इकडे बघ पिला.
जा, तुला खूप आणतो तिकडं, इथं थांब नको. याची रोप आलेत. आता याची लागण करायची आहे. याचा असा निटोबा काढून मग लावायला लागलेत. अशा पद्धतीनं सरळ एक लाईनमध्ये माप टाकायलेत आणि इकडे लावायला सुरुवात झाली आहे. दिशा. डबल पीक चालू आहे. आधी कांदे पेरलेत, त्यामध्येच शेवगा चालू आहे. असू दे. पिशची मदत चालू झाली. तिकडं म्हणायला चालू झालं तर पुंडलिक वरद हरी विठ्ठल. पियुष, पियुष म्हण, पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. म्हण, म्हण, म्हण की. पांडुरंगाचं नाव घेऊन पांडुरंगाने लावली रोपं.
डबल आहे का? काय काढू ह्यातलं?
ते बाजूला ठेव, पुन्हा कमी पडलं तर लावू.
काढतो एक.
कमी पडलं तर करोना मरून जातील दोन्ही.
मरत नाही. मी एक मरल.
एकच मरल, दोन्ही मरणार.
तिथे लावलेले लाव. नीट ढकल पियुष, माती आहे. बस आता. दोन त्या पाईपापर्यंत माझी सरी गेली. पुढं मी कंटिन्यू करते, हे लावतील रोप. हाय, मग अशी शेवगा लावून झाला, थोडा वेळ उरला म्हणून घरी देवाराचा नारळ वापलाय, तो लावतोय आता. थोडं वृक्षारोपण करावं म्हणलं, म्हणजे कधी तर शेतात आल्यानंतर झाडाखाली बसून जेवायला तर येईल, सावली तर मिळेल. नाही तर एक दोन नारळ तर खायला दिले आमचा पांडू काढून.
झाड मी लावलंय, झाडाची काळजी घे. ओ.
घेतो. घेतली नाही हा कधी?
ह्या वर्षातलं पहिलं झाड आहे.
बरं, दुसरं आहे ती या वर्षाचं लावली.
नाही नाही, मी लावलेलं.
हां.
नारळ मी दिलाय, पण लावलंय ना मी हे.
बरं, बोला. हां.
काय पांढरे आणलंय रोप लावायला. देशी रोप लावलेत, आता विदेशी एक लावू.
बादली भरली आणि सांडली खाली. त्या पुरे ना 100 200 रुपये औषध आणली का?